लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव जिल्ह्यासह नाशिक शहरात मोठ्या थाटात संपन्न झाला. shivsena पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते योगेश गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर परिसरातील महादेवनगर येथील फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुप यांच्यातर्फे सातपूर परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती सोहळा थाटात संपन्न झाला. यंदाच्या जयंतीच्या अध्यक्षपदी आकाश सोनवणे यांची निवड झालेली होती. तर आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार सामाजिक कार्यकर्त्या रुपाली योगेश गांगुडे आणि योगेश गांगुडे यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
आज परमपूज्य वंदनीय महामानव बोधिसत्व भारतरत्न वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होतीये आणि आज महादेवपूरच्या ह्या आपल्या या भागामध्ये वायजी ग्रुपच्या माध्यमातून हा जो काही जयंती उत्सव सोहळा आयोजित केला आहे, मी सर्व योगेश आणि त्याच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या महामानवाच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करून आपण सर्वांनी त्यांनी दिलेला
अत्यंत उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. आपल्याला माहिती आहे की आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले नसते तर आपण तर सगळे शूद्र होतो. आपल्याला माणूस म्हणून ओळख नव्हती. वर्णव्यवस्थेमध्ये आपली गुलामाची परिस्थिती होती. परंतु जगाच्या पाठीवर असा एक महामानव जन्मला की ज्यांनी गुलामांना माणूस बनण्याचा अधिकार दिले आणि फक्त तीन साडेतीन टक्के लोकांचं जे राज्य होतं ते मोडून सबंध जनतेचं राज्य प्रस्थापित करण्याचं काम केलं. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी आपल्याला घटना दिली. त्या अगोदर राजे होते आणि आपण प्रजा होतो.
आदरणीय डी एल कराड साहेब, माझे दुसरे मित्र भावी भावी खासदार आदरणीय विजयप्पा करंजकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष आदरणीय बाळा निगळ, ज्यांनी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे माझे मित्र योगेश गांगुर्डे, रुपालीताई गांगुर्डे, अध्यक्ष कोण आहे? अध्यक्ष या महोत्सवाचे अध्यक्ष आकाश सोनवणे, सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधूंनो, खरं तर सातपूर महादेवनगर या ठिकाणी आप्पा योगेश गांगुर्डे परिवार.
गांगुर्डे यांच्या माध्यमातून आज आपल्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करत असताना उपस्थित सर्व सातपूरचे मान्यवर, पत्रकार आणि बंधू आणि भगिनी, खरं तर मग ती शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, आपल्या सातपूरमध्ये खरा चांगल्या आणि चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम होत असतो. कोणत्याही गडबड गोंधळ न करता हा कार्यक्रम करतात, त्याबद्दल मी सर्व योगेश गांगुर्डेचे सगळे सहकारी असतील त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. थांबतो. जय भीम.
वायजी ग्रुपचे संस्थापक तुमचे मित्र योगेशजी गांगुर्डे खूप चांगले उपक्रम या ठिकाणी राबवतात आणि त्या निमित्ताने आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मी सर्वांना, सर्व सातपूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त तमाम सातपूरच्या सर्व नागरिकांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो. आमचे मित्र शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख योगेश भाऊ गांगुर्डे व आदरणीय रुपाली वहिनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी महादेवनगरासह सातपूर भागात सातत्याने सर्व महापुरुषांच्या जयंती अतिशय मोठ्या उत्साहात साजरे केल्या जातात. त्याच पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सातपूरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून साजरी होती आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या जयंतीला या निमित्त लाभत असतो. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे नाशिक शहरात. भीमजन्मोत्सव अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणावर साजरा होतो, याचा आम्हाला सर्व
सालाबाद प्रमाणे सालाबाद प्रमाणे आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. व्हिडिओ गांगुर्डे साहेब यांनी पहिल्यापासून त्यांच्या कार्यक्रमाचा तो काही हात हाती घेतलेला आहे. मित्रांनो, हे बघा, आंबेडकर आंबेडकर हे कोण होते आणि आंबेडकरांनी काय केलं हे सर्वांना माहिती आहे. मित्रांनो, आंबेडकरांनी आज या ठिकाणी जर ते आज जिवंत असते तर त्यांना केवढा मोठा आनंद झाला असता, त्यांच्याकरता केवढं त्यांनी त्रास काढलेला आहे. मला एकच सांगावंसं वाटतं, दरवर्षी आंबेडकर जयंती साजरी होत आहे. आंबेडकरांनी आंबेडकरांनी सर्व समाजाला, सर्व यांना मार्गदर्शन करून आणि त्यांनी हा देश देश परदेश सुद्धा त्यांनी त्या टायमाला त्यांचं नाव निघत आहे.
आजच्या विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुपच्या वतीने व साई महिला मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात दरवर्षाप्रमाणे पार पडत आहे. या वर्षी या महादेवनगर फ्रेंड सर्कल तर्फे जयंती आपण आयोजित केली. त्या जयंती रथाच्या उद्घाटनाला प्रसंगी आदरणीय शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख विजयप्पा करंजकर, आदरणीय डॉक्टर डी एल जी कराड, आदरणीय गोकुळ भाऊ निगळ, आदरणीय पोलीसजी पाटील, शांताराम भाऊ निगळ, सुनील भाऊ मौले, नंदू शेठ जाधव, आदरणीय आमचे देवाजी जाधव, अशा बऱ्याच पैकी सलीम मामा शेख असतील, आदरणीय तुकरा शेठ, मोहन शेठ, अशा अनेक मान्यवरांनी आम्हाला इथं येऊन आमच्या.
या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून Dinkar Patil, Vijay Appa Karanjkar, doctor D L Karad, Satpur police निरीक्षक सोहम महाशरे, सलीम शेख, गोकुळ निगळ, पुखराज चौधरी, दिलीप कटारे, सुदाम खोडे, दिलीप भंदुरे, निर्मित निवृत्ती इंगोले, नंदुशेठ जाधव, शांताराम निगळ, सुनील मौले, बाळा निगळ, दिलीप गिरासे, रवी पाटील, मोहन चौधरी, विजय बुरकुल, मच्छिंद्र भंदुरे, संदीप सोनवणे, जीवन रायते, बाळासाहेब रायते, अनिल गडाख, समाधान देवरे, लोकेश गवळी, विजय बेंडकुळे, देवा जाधव, योगेश जाधव, संजय तायडे, दीपक सोनवणे, पोलीस पाटील दीपक सोनवणे, ज्येष्ठ कार्यकर्ते रतन पवार, विलास सोनवणे, नाना पगारे, नाना साळवे, संजय वाघ, राजू सोनवणे, सोनू पवार, सुनील पवार, दीपक चव्हाण, श्रीराम पवार, उत्तम शिंदे, गणेश गांगुडे, हिरामण शिंदे, मॉन्टी शेळके, बंटी शार्दूल, भीमराव शार्दूल, ज्ञानेश्वर आव्हाड, बंडू पंडित, सुनील भालेराव, अशोक शिरसाट, गौतम शार्दूल, गौरव पवार, वैभव शार्दूल, राहुल सोनवणे, जाफर शेख, योगेश जाधव, अमोल आरणे, समाधान शिंदे, सागर पगारे, सोनू गवारे, ऋषी पुंडे, ऋतुराज भालेराव, भूषण भालेराव, ओमकार पोतनीस, अक्षय पवार, भगवान भालेराव, राज राजेश राम, सनी पवार, मनोज विश्वकर्मा, संदीप डांगरे, विशाल वाघ, अजय पवार, नागेश शार्दूल आणि सर्व महादेव नगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुप आणि धम्मदीप फ्रेंड सर्कल शिवशाहीर ग्रुपचे सर्व मित्रपरिवार खास उपस्थित होता. तुषार ढेपले, nashik news, Satpur.